छत्रपती शिवाजी महाराज अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत व रयतेचे राजे. छत्रपती शिवरायांचे नाव घेताच आपल्या आतून एक प्रचंड असा उत्साह संचारतो. छत्रपती शिवरायांचे व्यक्तिमत्व सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. तर आज आपल्यासोबत आहेत छत्रपती शिवाजी महाराज व्यक्तिमत्वाचे भावदर्शन या पुस्तकाचे लेखक प्रसादजी तारे. प्रसादजी, नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम I Love Nagar परिवारातर्फे तुमचे हार्दिक स्वागत.
धन्यवाद आणि सर्वांना नमस्कार.
छत्रपती शिवाजी महाराज व्यक्तिमत्वाचे भावदर्शन या पुस्तकाविषयी आमच्या दर्शकांना थोडक्यात माहिती सांगा.
छत्रपती शिवाजी महाराजांचे त्यांच्या काळामध्ये त्यांच्याबद्दल जे काही गौरवोद्गार काढले गेले, त्यांचे जे काही शब्द उपलब्ध आहेत आज, त्यांच्याबद्दल विरोधकांनी त्यांच्या निधनानंतर ज्या गौरवपूर्ण प्रतिक्रिया दिल्या, महाराजांची जी पत्र उपलब्ध आहेत ती पत्र, हा झाला एक भाग. आणि त्यातलाच दुसरा भाग असा आहे की महाराजांना पाहून त्यांची जी चित्र शिवकाळात काढली गेली, महाराजांना पाहून त्यांची जी शिल्प कोरली गेली शिवकाळात आणि महाराजांचे जे शिलालेख उपलब्ध आहेत आज, या सर्वांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचं व्यक्तिमत्व कसं होतं हे आपल्याला आज कळतं आणि त्या व्यक्तिमत्वाचे पैलू आपण या पुस्तकाच्या माध्यमातून उलगडलेले आहेत.
तर या पुस्तकाची जी रचना आहे त्या रचनेची प्रक्रिया कशी झाली ते एक सांगा मला थोडक्यात.
शिवाजी महाराजांच्याच काळामध्ये त्यांची जी काही चित्र काढली गेली ती कालांतराने हस्ते परहस्ते वेगवेगळ्या ईस्ट इंडिया कंपनीच्या माध्यमातनं भारतातनं त्यांच्या त्यांच्या मायदेशी परत गेली. पण या चित्रांचं वैशिष्ट्य असं आहे की ही बहुतांश चित्र शिवाजी महाराजांना पाहून काढलेली आहेत. शिवाजी महाराजांकडे आपण एक थोर राजे म्हणून बघतो, एक थोर जागतिक दर्जाचे सेनापती म्हणूनही पण ते जगात ओळखले जातात. पण या दोन्हीच्याही पाठीमागे असलेलं त्यांचं जे भव्य व्यक्तिमत्व आहे त्याच्यावरती पण आपला फोकस गेला पाहिजे, कारण त्या माध्यमातनं आपल्याला स्वतःला काही त्याच्यातनं हे घेता येईल, म्हणजे बोध घेता येईल, आपल्याला प्रेरणा घेता येईल, आपलं आयुष्य सुधारता येईल. या दृष्टिकोनातनं काही करण्यासाठी म्हणून ही सुरुवात झाली आणि त्यातनं या पुस्तकाची संकल्पना पुढे आली.
या पुस्तकाची रचना करत असताना जी तुम्ही माहिती संकलित करत होतात त्यावेळेस असे कोणते पैलू तुमच्या समोर आले की जे पैलू अजून जनतेसमोर आले नव्हते महाराजांचे?
हो, सगळ्यात असे तर खूप पैलू आहेत, पण त्यातले काही मोजके आत्ता देतो की एक शिवाजी महाराजांचं विलक्षण असं मातृ आणि पितृप्रेम, आई वडील आणि वडिलांवर त्यांचं नितांत प्रेम आहे आणि त्यांची अनेक वाक्य आज उपलब्ध आहेत की ज्यातनं महाराजांच्या त्या प्रेमाची, आई वडिलांविषयी असलेल्या आदराची साक्ष आपल्यासमोर येते.
हे झाला महाराजांच्या आई वडिलांविषयीचा जसा पैलू आहे, तसाच महाराजांचे जे नेतृत्व गुण आहेत, जे लिडरशिप स्किल्स आपण म्हणतो, तेही पण खूप नव्याने पुढे आले. अनेकांना शिवाजी महाराजांना पाहून जागतिक दर्जाच्या लोकांची आठवण त्याच काळात झालेली. म्हणजे काही इंग्रज विशेषतः ज्या वेळेला भारतात आले महाराजांच्या हयातीमध्ये आणि महाराजांचा तो भारत जिंकणारा पराक्रम पाहून ते इतके थक्क झाले की त्यांना असं वाटलं की अरे, आपल्याकडे युरोपमध्ये जे पूर्वी थोर राजे होऊन गेले त्यांच्याप्रमाणे किंबहुना त्यांच्याहूनही पण थोर अशी ही व्यक्ती आहे.
छत्रपती शिवरायांना समोर प्रत्यक्ष बघून त्यांची जी चित्रे काढली त्या चित्रांची वैशिष्ट्य काय सांगता येतील?
शिवाजी महाराजांच्या काळामध्ये फोटोग्राफी नाहीये, त्यामुळे जर एखाद्याची चित्र जर कोणाला काढायची असतील तर त्या चित्रकाराला त्या व्यक्तीच्या समोर उभं राहावं लागत असे किंवा त्या चित्रांवरून दुसरी चित्र काढावी लागत असत, म्हणजे त्यांना समोर ठेवून दुसरी चित्र काढावी लागत असत. तर महाराजांची जी 33 चित्र आजवर आपल्याला उपलब्ध झालेली आहेत ती 33च्या 33 चित्र, त्यातली बहुतांश अस्सल चित्र जी आहेत ती एक तर महाराजांना याच पद्धतीनं समोर पाहून चित्रकारांनी काढलेली आहेत किंवा त्या चित्रांना पाहून त्याच काळामध्ये, महाराजांच्याच काळामध्ये किंवा फार तर एक नंतर 15-20 वर्षामध्ये त्या चित्रांवरनं दुसरी चित्र निर्माण झाली. हे झालं त्याचं पहिलं वैशिष्ट्य. त्याचं दुसरं वैशिष्ट्य असं आहे की ही बहुतेक चित्र रंगीत आहेत आणि त्यातनं महाराजांचे वस्त्रालंकार, ते कसा पेहराव करतायत, त्यांची वेशभूषा कशी आहे, त्यांच्या अंगावर कोणते अलंकार आहेत, ती कोणती शस्त्रास्त्र धारण करतायत, हेही पण बारकाईनं आपल्या लक्षात येतं. अनेक जणांनी लिहून ठेवलंय की शिवाजी महाराज लिहून ठेवलंय की शिवाजी महाराजांच्या चेहऱ्यावरती एक प्रकारचं स्मितहास्य आहे, एक प्रसन्नता आहे आणि सगळ्या चित्रकारांनी ती प्रसन्नता इतकी अचूक टिपलेली आहे की त्या चित्रकारांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. की महाराजांच्या समोर उभं राहून त्यांना ते नक्कीच भावलं की हा काय पर्सनॅलिटी, आणि त्यांनी ती स्मितहास्य. एक तर चित्र असं आहे की मिशांमुळे ओठ झाकले गेलेत महाराजांचे, पण चेहऱ्यावर स्मितहास्य आहे हे आपल्या लक्षात येतं. अशी या चित्रांची वैशिष्ट्ये तर आहेतच, पण ही बहुतेक चित्र ही महाराजांच्या राज्याभिषेकाच्या नंतर काढलेली आहेत. पण 2 ते 3 चित्र आपल्याला अशी पण मिळालेली आहेत की ती आधीच्या काळातली आहेत, म्हणजे महाराज थोडेसे त्यात तरुण आहेत. एक तर चित्र महाराजांच्या साधारणतः 33 ते 35 वयातलं आहे.
त्यांचं चेहऱ्यातलं जे कोवळेपण आहे ते त्यामध्ये स्पष्ट दिसतं की अरे, हे एक युवा व्यक्तिमत्व आहे, एक युवा थोर राजे आहेत, असं आपल्याला ते पाहिल्या क्षणी लक्षात येतं. आणि एक चित्र आपल्याला असं मिळालंय की महाराज रणांगणावर उभे राहून लढाई करतायत. लढाई करणारे shivaji maharaj प्रत्यक्ष चित्रामधनं असं प्रथमच या निमित्तानं आपल्या समोर येतं.
म्हणजे वस्तुस्थितीचं दर्शन त्या चित्रातून होतं.
वस्तुस्थितीचं दर्शन त्या चित्रामध्ये होतं आणि या चित्रकारांचे खरोखर थोर उपकार आहेत, कारण आज आपल्याला shivaji maharaj कसे दिसतात हे ते त्यांच्यामुळे कळतंय.
तो इतिहास आपल्याला अनुभवता येतोय पुन्हा एकदा. shivaji maharaj हे एक जागतिक दर्जाचे राजे होते. तर आजच्या तरुण पिढीला शिवाजी महाराजांचं जे कार्य आहे त्या कार्यापासून प्रेरणा घेऊन कशा प्रकारे वाटचाल करता येईल?
शिवाजी महाराजांचं काळ हा जवळजवळ 300-350 वर्षापूर्वीचा आहे आणि महाराजांनी त्यांच्या काळामध्ये जे स्किल्स होते, जी कौशल्य होती ती आत्मसात केली, त्यात प्रावीण्य मिळवलं आणि इतकंच करून ते थांबले नाहीत, तर ते सततोद्योगी आहेत. म्हणजे त्या कौशल्यांमध्ये अधिकाधिक भर कशी पडेल, अधिकाधिक आपण ॲक्टिवली समाजकार्य कसं करू, यावर शिवाजी महाराजांचा भर हा शिवकाळामध्ये आहे. म्हणजे असं की आज आपण प्रत्येकजण ढाल तलवार घेऊन लढाईला जाणं इथं असं अपेक्षित नाहीये. तर महाराजांचा गुणांचा आदर्श ठेवून आपण आपली जर पर्सनॅलिटी डेव्हलप करायला घेतली, 2 किंवा 3, 4, 5% जरी ते गुण थोडेफार प्रमाणात आपल्यात उतरले तर आपलं व्यक्तिगत जीवन सुधारेल, कौटुंबिक जीवन सुधारेल आणि त्यातूनच पुढे जाऊन राष्ट्राची पण प्रगती होईल. असं ते शिवाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वातनं प्रेरणा घेणं हे आपल्याला उपयोगी ठरेल आणि तोच धागा आम्ही या पुस्तकामध्ये घेतला.
प्रसादजी, आपण या ठिकाणी आलात आणि बहुमोल असे मार्गदर्शन केले, याबद्दल I Love Nagar परिवारातर्फे तुमचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद.